श्री शिवाय नमस्तुभ्यं मैत्रिणींनो, मी Anjali kumbhar माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. तर आज मी बनवणार आहे मुगवड्याची भाजी. इथं मी एक वाटीभर मुगवडा घेतलेला आहे. त्यासाठी दहा बारा लसणाच्या पाकळ्या आणि हा कांदा लसूण मसाला आहे अंबारीचा, हे बघा हा, आणि एक चार पाच चमचे शेंगदाण्याचं कूट, कोथिंबीर आणि दोन मोठे कांदे कापून घेतलेत. कांदा याच्यामध्ये जास्त घालावा लागतो. हे मुगवडा आहे, याच्यामध्ये दोन तीन प्रकार असतात. एक तर उडदाच्या डाळीचा असतो आणि मिक्स डाळीचे असतात. ही हा मुगवडा मुगाच्या डाळीचा आहे. त्या दोन उडदा डाळीचा मुगवड्याला खूप वेळ लागतो शिजायला, याला जास्त वेळ लागत नाही. तर चला मग आपण रेसिपी सुरुवात करूया. सर्वप्रथम या मुगवडा मी थोडासा बारीक करून घेणार आहे असा. हे गाव हे बघा मैत्रिणींनो, मी मस्त त्याला बारीक करून घेतलेला आहे. आता आपण हे तेलामध्ये भाजून घेऊ, थोडंसं तेल टाकून.
खाऊ घालायला.
हे बघा मैत्रिणींनो, हे छान लाल झालेले आहे, कलर मस्त आलेला आहे. आता आपण हे या प्लेटमध्ये काढून घेऊ. हे बघा, मी याच्यामध्ये दोन तीन उबळ्या तेल टाकून घेतलेलं आहे. आता आपण सर्वप्रथम मोहरी घालून घेऊ. मोहरी छान तडतडू द्यायची. छानपैकी मोहरी तडतडली आहे. आता आपण याच्यामध्ये जिरे टाकून घेऊ. हे मी लसण कुटून घेतलेला आहे, दहा बारा पाकळ्या लसण घालून घ्यायचा. लसण छान लाल झाला की त्याच्यामध्ये कांदा घालून घ्यायचा. तुम्हाला कढीपत्ता आवडत असेल तर तुम्ही कढीपत्ता पण घालू शकता या भाजीमध्ये. कांदा छान लाल होईपर्यंत तळून घ्यायचा. बघा आपला कांदा छान लाल झालेला आहे. आता आपण याच्यात शेंगदाण्याचं कूट घालणार आहोत. छोट्या चम्मचनं दोन चार चम्मच घालायचे. कोणतंही वाटण न वापरता या पद्धतीने भाजी केली तर मस्त होते.
त्याच्यामध्ये मी थोडं तिळाचं कूट पण घालते. विदर्भामध्ये ही भाजी खूप फेमस आहे. हे मुगवडे माझ्या आईनेच मला करून दिलेले आहे. त्या भाजीला तेल थोडं जास्त घालावं लागतं मैत्रिणींना. छान तळून घ्यायचं हे कूट. आता मी याच्यामध्ये अर्धा चम्मच हळद घालते. मुगवड्यामध्ये मीठ आणि चटणी अगोदरच असते, त्याच्यामुळं थोडी कमीच घालायची. आणि हे कांदा लसूण मसाला आहे आंबारीचा, हे एक मिनिट परतून घ्यायचं. आणि त्याच्या तर आता याच्यामध्ये गरम पाणी घालायचं. या भाजीला पाणी थोडं जास्त लागतं मैत्रिणींनो, कारण की मुगवडे शिजायला वेळ लागतो. गरम करून पाणी घातल्याने भाजीचा कलर छान येतो. आता भाजी छान उकळत आहे. आपण दहा पंधरा मिनिटं त्याला झाकून ठेवू. मधामधात आपण झाकण काढून चेक करणार आहोत मैत्रिणींनो. तर बघा मैत्रिणींनो, आपण याच्यामध्ये मीठ टाकून घेऊ. मीठ टाकलं नव्हतं मी अगोदर, चवीपुरतं टाकायचं. मुगवड्यामध्ये अगोदरच मीठ असते टाकलेलं, त्याच्यामुळं थोडं कमीच घालायचं. तर बघूयात आपण आपली भाजी शिजली का. छान मऊ झालेला आहे बघा. हे बघा तुम्ही, छान मऊ झालेला आहे आपला सांडग्याची मुगड्याची भाजी. काही जण याला सांडगा पण बोलतात. तुम्ही या भाजीला काय बोलतात मला नक्की कमेंट करून सांगा. तर आता मी याच्यामध्ये एवढी कोथिंबीर घालणार आहे. भाजीला बघा किती सुंदर कलर आलेला आहे. तर आपण आता ही भाजी सर्व करूया. तर बघू शकता किती सुंदर झालेली आहे आपली मुगवड्याची भाजी. तुम्ही याला काय बोलतात, सांगडे बोलतात की मुंगोडे बोलतात, नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.